नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आरटीई म्हणजेच राईट टू एज्युकेशन अंतर्गत मोफत शिक्षण प्रवेश प्रक्रियेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर आरटीई म्हणजे नेमकं काय? तर आरटीई म्हणजे शिक्षण हक्क अधिनियम, ज्या अंतर्गत खाजगी, स्वयं अर्थसहाय्यित, विना अनुदानित आणि महापालिकेच्या शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि वंचित गटांतील मुलांना पंचवीस टक्के आरक्षित जागा मिळतात. यामध्ये कोणतेही शुल्क आकारले जात नाही, त्यालाच आरटीई असं म्हटलं जातं. आता आरटीई अंतर्गत खाजगी शाळांमध्ये पहिली, नर्सरी, ज्युनियर के जी आणि सिनियर के जी साठी मोफत शिक्षण मिळतं. यामध्ये कोणतीही फीज भरावी लागत नाही. यावर्षी आरटीई प्रवेश प्रक्रिया ही लवकर सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरटीई साठी पात्रता कशा प्रकारे ठरते, वयाची अट काय आहे म्हणजे एज क्रायटेरिया काय राहील, कोणकोणती कागदपत्रे यासाठी लागतात, अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची माहिती लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. चला तर सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयातर्फे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक जारी करण्यात आलेला आहे. तर त्याचा विषय काय आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत ही सुधारित सूचना काढण्यात आलेली आहे. तर यामध्ये बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम बारा सी व एक नुसार समाजातील दुर्बल व वंचित घटकांतील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा ज्या विना अनुदानित आहेत अशा, तसेच महानगरपालिका शाळा ज्या स्वयं अर्थसहाय्यित शाळा आहेत, या शाळांमध्ये आरटीई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. तर या प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याबाबत काही मार्गदर्शक सूचना इथे केलेल्या आहेत. तर त्या सूचना काय आहेत आपण बघूया. आता पालकांनी हा जो ऑनलाईन फॉर्म आहे आरटीई साठी तो ऑनलाईन भरायचा आहे. त्यासाठी आपल्याला W W W dot student dot Maharashtra dot G O V dot in slash A D M portal या संकेतस्थळावर जाऊन हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर बघा, समाजातील वंचित घटकातील बालकांमध्ये कोणकोणत्या प्रवर्गांचा समावेश होतो, तर ते प्रवर्ग आपण बघूयात. पहिला आहेत अनुसूचित जमाती, नंतर अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, तसेच इतर मागास वर्ग ओबीसी, विशेष मागास वर्ग एस बी सी, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटक, एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित जी बालके आहेत ती, त्यानंतर अनाथ बालके, दिव्यांग बालके या सर्वांचा यामध्ये समावेश केलेला आहे. आता बघा, जे आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घटक आहेत म्हणजे जे जनरल कॅटेगरीमध्ये येतात त्या पालकांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी पाहिजे, त्यांचाच आर्थिक व दुर्बल घटकामध्ये समावेश हा करण्यात आलेला आहे. आता पालकांनी या पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता दहा शाळा या विचारपूर्वक निवडायच्या आहेत. त्यानंतर बघा, पालकांनी अर्ज भरताना त्यांचे शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असते आणि हे जे अंतर आहे ते निश्चित करताना पालकांना जास्तीत जास्त पाच वेळाच हे करता येते. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन हे अचूक नोंदवायचे आहे. तसेच विहित मुदतीपूर्वी पालकांनी हा अर्ज भरून द्यायचा आहे. तसेच या ऑनलाईन फॉर्म संदर्भात पालकांना काही जर शंका असतील तर त्यांनी आरटीई पोर्टलवर मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे, तिथे त्यांनी संपर्क करायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरताना पालकांनी तो अर्ज अचूक भरायचा आहे, म्हणजे त्यामध्ये घराचा पत्ता असेल, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र इत्यादीची सर्व माहिती ही व्यवस्थित भरायची आहे. व्यवस्थित सर्व डॉक्युमेंट्स इथे अपलोड करायचे आहेत. ज्या बालकांनी यापूर्वी आरटीई पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतलेला आहे त्या बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही, हे देखील पालकांनी इथे नमूद करून घ्यायचे आहे. तसेच हा फॉर्म भरताना बालकाची जी माहिती आहे ती पालकांनी व्यवस्थित भरायची आहे, चुकीची माहिती द्यायची नाही, नाहीतर प्रवेश हा रद्द केला जाईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करायचा आहे. एकापेक्षा अधिकचे अर्ज भरल्याचे जर निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही, असे देखील सांगण्यात आलेले आहे. पालकांनी कोणतेही कागदपत्र हे ऑनलाईन अपलोड करायची गरज नाही, असे देखील सांगण्यात आलेले आहे. आता बघा, हा फॉर्म भरताना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ती आपण बघूयात. तर त्यामध्ये पालकांचं निवासी पुरावा हा द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज बिल असेल, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान कार्ड, पासपोर्ट किंवा एका बँकेचे पासबुक यापैकी कुठलाही पुरावा तुम्ही देऊ शकता. तसेच तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणी जर तुमचे स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास, म्हणजे स्वतःचं घर नसल्यास तुम्ही तिथे रेंट ॲग्रीमेंट तुमचं देऊ शकता, म्हणजे भाडे करार. हा जो भाडे करार आहे तो दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. आणि हा जो भाडे करार आहे, रेंट ॲग्रीमेंट आहे, ते दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा जो कालावधी आहे तो अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा, असे देखील सांगण्यात आलेले आहे. नंतर जन्मतारखेच्या पुराव्यामध्ये ग्रामपंचायत, मनपा, नपा यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे दिलेले स्वयंनिवेदन हे ग्राह्य धरण्यात येणार आहे.
तसेच सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्रे कोणते आहेत ते बघूयात. तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा म्हणजे त्यामध्ये वडिलांचा किंवा बालकांचा जातीचा दाखला, हा जो जातीचा दाखला आहे तो महाराष्ट्र राज्यातीलच पाहिजे, तो परराज्यातील इथे ग्राह्य धरला जाणार नाही. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरता वार्षिक उत्पन्नाचा दाखला, तर त्यामध्ये प्रवेशाकरता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस किंवा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदाराचा दाखला इथे ग्राह्य धरला जाणार आहे. दिव्यांग मुलं असतील तर वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा इथे द्यावा लागणार आहे. त्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र इथे तुम्हाला द्यावे लागणार आहे. पालकांनी ऑनलाईन फॉर्म भरताना जर पालक सिंगल पॅरेंट असेल म्हणजेच विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणतेही एक असा पर्याय जर निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच आरटीई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड व आधार क्रमांक मिळवण्याकरता केलेल्या अर्जाची जी पावती आहे ती अनिवार्य करण्यात आलेली आहे. परंतु काही कारणांमुळे जर बालक व पालक आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटींच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत बालकांचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे हे पालकांना बंधनकारक आहे. जर विहित कालावधीमध्ये हे आधार कार्ड जर पालकांनी सबमिट केले नाही तर आरटीई पंचवीस टक्के अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश रद्द करण्यात येईल असे देखील सांगण्यात आलेले आहे. अनाथ बालके असतील तर त्यांसाठी कोणती कागदपत्रे लागतील बघा. अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची किंवा बाल सुधारगृहाची कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्याचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र देणे आवश्यक आहे. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र उदाहरण उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही, हे देखील पालकांनी इथे नमूद करून घ्यायचे आहे. आता बघा, एच I V बाधित किंवा प्रभावित असल्यास काय कागदपत्र लागतील तर जिल्हा शल्यचिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र हे अनिवार्य राहील. जर घटस्फोटित महिला पालक असल्यास कोणकोणती कागदपत्रे लागतील तर बघा, न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटात असल्यास बालकांचे किंवा त्याचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे हे अनिवार्य आहे. तसेच बघा, अजून कागदपत्रांमध्ये न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला तर त्यांच्यासाठी प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा द्यायचा आहे. घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा अथवा बालकांच्या आईचा रहिवासी पुरावा द्यायचा आहे.
बालक जर वंचित गटातील असेल तर बालकांचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटक असल्यास बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला ही कागदपत्रे अनिवार्य आहेत. जर महिला विधवा असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा महिलेच्या किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकांचे व त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला ही कागदपत्रे देणे अनिवार्य आहे. अशी सर्व माहिती सविस्तर या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. हे जे परिपत्रक आहे याची पीडीएफ मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही सविस्तर इथे वाचून घ्या. सविस्तर माहिती इथे देण्यात आलेली आहे. कोणकोणती कागदपत्रे इथे लागणार आहेत याची सर्व सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आतापर्यंत आपण जी संपूर्ण माहिती बघितलेली आहे त्याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊयात. बघा, आरटीई अंतर्गत तुमच्या मुलाचा शाळेत मोफत प्रवेश होणार आहे, त्यासाठी कुठलेही शुल्क हे लागणार नाही. एस सी एस टी साठी उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. खुल्या वर्गासाठी म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आतील असावे. ऍडमिशन्स जे आहे ते सीट्स प्रमाणे उपलब्ध होतील याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. तसेच आरटीई शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागेवर आर्थिक व सामाजिक दुर्बल घटकांसाठी ही अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तर या प्रवेशासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत तर बघा, रहिवाशी पुरावा, यामध्ये तुम्ही आधार कार्ड असेल, पासपोर्ट असेल, निवडणूक ओळखपत्र असेल, वीज बिल यांपैकी एक कुठलंही डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. तसेच पाल्याचा जन्माचा दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट, पाल्याचे पासपोर्ट साईज रंगीत फोटो या ठिकाणी द्यायचे आहे. तसेच पालकांच्या जातीचा दाखला द्यायचा आहे. तसेच ओपन व ओबीसी साठी एक लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. तर बघा, आरटीई साठी जो अर्ज आहे तो फक्त तुम्हाला एकदाच भरायचा आहे, एकापेक्षा जास्त अर्ज हे बाद होणार आहेत. ऑनलाईन अर्ज करताना कोणतीही कागदपत्रे अपलोड करायची गरज नाही. लॉटरीमध्ये निवड झाल्यावर ही कागदपत्रे तुम्हाला शाळेत सादर करायची असतात. तर मित्रांनो, ही होती आरटीई प्रवेश प्रक्रियेची संपूर्ण माहिती. अर्ज चौदा जानेवारीपासून सुरू झालेले आहेत, त्यामुळे वेळेत अर्ज भरा. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सर्व पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे सर्व पालकांना याची माहिती मिळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.